उस्मानाबाद जिल्ह्यात इतिहासात पहिल्यांदाच भारतीय बहुजन क्रांती दलाच्या वतीनं लढवणार उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून अण्णासाहेब राठोड हे उस्मानाबाद जिल्ह्याच्या विकासासाठी निवडणूक लढवणार आहेत, असं त्यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितलंय.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ आपण लढवतात, कोणता अजेंडा नेमका आपल्या जवळ आहे?
उस्मानाबाद जिल्हा हा गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित आहे आणि इथला जे राष्ट्रवादीच्या अगोदर जो सरकार होता, राष्ट्रवादीचे खासदार, त्यावेळेस बी विकासाचे सगळं बोंबाबोंब होते. त्याच्यानंतर रवी सरला भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या युतीनं रवी सरला आमचे बंजारा समाज आणि बहुजन समाज त्यांना निवडून दिल्यानंतर 4 वर्ष त्यांनी not reachable मध्ये राहिले. त्याला कुठलाही अधिकार नाही मतदान लोकांपर्यंत जायला, लोक त्यांना स्वीकारणार नाही हे आम्हाला माहीत आहे. आणि आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष मोरसिंग भाऊ राठोड आणि आम्ही समस्त महाराष्ट्रामध्ये सगळ्या तांड्या वाड्या वस्तीवर प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही पाहणी केली. हर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सगळं आमचा एवढा मोठा विखुरलेला समाज एकत्र गट्टा करून आज आम्ही महाराष्ट्रामधून 22 जागा लढवतोय आणि त्यातून मला राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मोरसिंगभाई राठोड हे माझ्यावर खूप मोठा विश्वास ठेवून उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून पहिलेच उमेदवारी जाहीर केली आणि उमेदवारी जाहीर होताच आमच्या समस्त बहुजन समाज आणि बंजारा समाज यांनी जिल्ह्यातून आम्हाला खूप मोठा प्रतिसाद दिला. बरेच दिवशी बरेच वेळा मला सांगितलं की अण्णासाहेब तुम्ही ह्या वेळेस 2019 मध्ये तुम्ही उभारावं लागतंय म्हणून काही काही लोकांनी आम्हाला तांड्यावाड्या वस्तीवरच्या लोकांनी मला प्रोत्साहन दिला आणि त्यांची ताकद मिळाली म्हणून आज मी ह्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये भारतीय बहुजन क्रांती दल म्हणून आमचा जो राष्ट्रीय अध्यक्षांनी पक्ष काढला त्यामुळं त्यांची जी उमेदवारी दिली नक्कीच ह्या उमेदवारीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि पुढच्या वर्षी नक्कीच उस्मानाबाद जिल्हा हे कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे शिक्षणाचं जे बेरोजगारी आहे, आतापर्यंत कुठलीही बेरोजगारी हटलेली नाही आणि शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या करत गेले आणि भारतीय जनता पार्टीने यांनी तर अच्छे दिन म्हणून गाजर दाखवून टाकली, सगळ्याला माहीत आहे. म्हणून उस्मानाबाद जिल्ह्याचा जो आत्महत्याचा कलंक जो आहे तो आम्ही पुसल्याशिवाय राहणार नाही, एवढाच माझा अजेंडा आहे सर.